मित्रांनो, आज आपण अशा एका वनस्पतीविषयी माहिती पाहणार आहोत का त्या वनस्पतीचे पाने जर आपण दररोज सेवन केले तर आपणास अनेक आजारांपासून आपला बचाव होऊ शकतो. मित्रांनो, आपण स्वयंपाकघरात वापरत असलेला कढीपत्ता हा खूप आयुर्वेदिक आहे. कढीपत्त्यात हरितद्रव्य अधिक असल्याने लोह, चुना, क आणि अ जीवनसत्व तसेच आयोडीनचे प्रमाण अधिक असते. कढीपत्त्याचे दररोज सेवन केल्याने कर्करोग होत नाही, मधुमेहाचे प्रमाण सुद्धा कमी होते आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण सुद्धा कमी येते. याचा पाला पोटात गेल्याने यात फायबर असल्याने व कॅन्सर विरोधक तत्व यात असल्याने कॅन्सरला प्रतिबंध होत असतो. मित्रांनो, जर जुलाब लागले असता या ताज्या पानांचा जर अर्धा कप जर रस घेतला तर आपल्या पोटातल्या वेदना त्वरित कमी होतात आणि जुलाबाचा वेग हा वेगाने नियंत्रणात येतो. तसेच मित्रांनो, कढीपत्ता हा पचनास चांगली मदत करतो. ज्यांना अजीर्णासारखा त्रास होतो, जेवल्यावर अस्वस्थ होते, पोटात जळजळ होते, छातीत जळजळ होते, पोटात गॅस पकडतो किंवा पित्त ॲसिडिटी याचा त्रास होतो, अशा माणसांनी जेवल्यावर कढीपत्त्याची 10 पाने चटणी करून या पानांची या ठिकाणी ते ठिकाणी कुटून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये सैंधव मीठ मिक्स करून त्याचं सेवन करायचं आहे. मित्रांनो, जर आपण असं केलं तर आपणास त्वरित आराम मिळू शकतो आणि अजीर्णसारख्या किंवा पित्त ॲसिडिटी पासून आपली सुटका होऊ शकते. तसेच मित्रांनो, दररोज जर कढीपत्त्याचे सेवन केले तर हा कढीपत्ता तारुण्य टिकून ठेवणार आहे. नियमित कढीपत्त्याचे सेवन करणारे लोक लवकर म्हातारे होत नाहीत. ज्यांना मधुमेह आहे अशा लोकांनी जर दिवसातून 10 ते 12 कच्ची पाने दिवसातून 3दा जर चावून खाल्ली तर त्याने त्यांच्या रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहायला फार मदत होती. कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढले असेल तर सकाळी सकाळी रिकाम्या पोटी कढीपत्त्याची 15 ते 20 पाने चावून खावीत, त्यामुळे कोलेस्टेरॉल नियंत्रणात येतो. मित्रांनो, केस वाढीसाठी किंवा केसांच्या सर्व समस्यांवर रामबाण असा उपाय आहे कढीपत्ता. केस वाढीसाठी कढीपत्ता खूप महत्त्वाचा आहे. कढीपत्त्याची पाने वाळून त्याची पावडर बनवायची आहे आणि ही पावडर खोबरे तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडे गरम करून घ्यायचे आहे आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर जर आपण आपल्या केसांना च्या मुळांशी जर लावलं तर मित्रांनो त्यामुळे आपली केस गळती कमी होते आणि सफेद केस काळे होण्यास मदत होते आणि टक्कलवर सुद्धा नवीन केस येण्यास सुरुवात होते. केस गळती थांबते, केस काळे व लांब होण्यास मदत होते. ज्यांना मित्रांनो सतत सर्दी खोकल्यासारखे आजार होत असतील तर अशा लोकांनी सकाळी रिकाम्या पोटी 10 ते 15 पाने चावून खावी. यामुळे सर्दी, खोकला अशा प्रकारच्या इन्फेक्शन पासून आपला बचाव होतो आणि आपल्याला कधीही सर्दी खोकला होत नाही. आपण कढीपत्त्याचे दररोज नियमित जर सेवन केले तर आपणास डोळ्यासंबंधी कोणतेही आजार होत नाही. तसेच मित्रांनो कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन B1, B3, B9 आणि C असतात. याशिवाय आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस इत्यादी गुणधर्म आढळतात. त्यामुळे मित्रांनो जर आपण कढीपत्त्याचे सेवन केले तर आपल्या शरीराला आवश्यक असणारे सर्व पोषक तत्वे या कढीपत्त्याच्या पानांमध्ये असतात. केसांसंबंधित आपली कोणतीही समस्या असेल तरी कढीपत्त्याची पाने जर आपण दररोज खाल्ली तर आपले केस गळणे, केसात कोंडा होणे इत्यादी समस्या दूर होतात आणि आपण निरोगी राहाल. त्यामुळे मित्रांनो दररोज कढीपत्त्याचे सेवन करत जा, नक्कीच आपणास फरक पडेल. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.